नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत चार. पावसाने केलेली आहे सुरुवात. तर चला जाऊया मासे पकडायला. <laughs> गावाला सध्या आहे ना कोकणामध्ये तरी पाऊस पडला की सर्वांची रिॲक्शन अशी असते, पाऊस आला चला मासे पकडायला. चला मंडळी निघूया. पाऊस पडतोय म्हणजे साधारण दहा पंधरा मिनटं तर झालेत. तर पोरं ऑलरेडी गेली असतील कारण पोरं पटापट जातात. तर मी पण आता निघतो. पाकाड्या झाल्यात ना तर पाकाड्यांवरून पण थोडंसं भीती वाटते. अजून काय एवढा प्रॉब्लेम नाही, पण अजून थोडा एक एखाद महिना पाऊस पडल्यावर थोडंसं टेन्शन आहे.
अरे पाऊस लागतोय.
हो येतो. अंगण पण असतात ना गावाकडची, ती पण थोडीशी शेवाळ्याने झालेली असतात. पाणी बघा गलीला किती आलं आहे, म्हणजे पर्याला पाणी जाईलच चांगलं. निघूया. बाईकचं प्रोटेक्शन बघा कसं आहे, व्यवस्थित एकदम झाकून ठेवलेली आहे. पायरीच्या झाडाखाली आलोय मंडळी आणि आज पंटर नाही आहे पाठीमागे कोणी, कारण मला झालेला उशीर. ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का, गावाला आल्यानंतर ऑफिसच्या कामामध्ये बिझी राहतो, त्यामुळे पटकन निघता येत नाही. आणि मध्ये बऱ्याच वेळा काय झालं आहे, गेलो आहे पण मासेच तेव्हा मिळाले नाही, कारण पाणी तिथपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. तर आज बऱ्यापैकी पाऊस पडतो आहे, तर उशीर का होईना पण आपण लेट पण थेट चाललेलो आहे. गणपती बाप्पा मोरया. पायरीच्या झाडाखाली आहे मी आणि समोरचं वातावरण बघताय एक नंबर. सर्वीकडे पाऊस पडतोय आणि हा समोरचा आहे ना धुकं आणि पाऊस मिक्स आहे, त्यामुळे सह्याद्री आपल्याला दिसत नाही आहे. याच्या पलीकडे प्रचितगड किल्ला आणि सह्याद्रीची मोठीच्या मोठी रांग आहे, पण त्याचं दर्शन आता आपल्याला काय होणार नाही. तर आपण आता थेट चाललेलो आहे खाली ओढ्यावर. चला मंडळी, पाऊस तर चेप पडतोय, मजबूत पाऊस पडतोय, पण वरच्या पट्ट्याला जो पाऊस पडतोय ना तो खाली एवढा नाही आहे, पण वरती घराकडे तर भरपूर पाऊस पडतोय. आलेलो तर आहे, बघूया. चला, सोनू आणि वरती थांबले होते, तर आता जाऊया. ॲक्च्युली वरती पाऊस खूप पडतोय पण खाली अजून पाणी आलेलं नाही आहे. गढूळ पाणी नाही बघा, एकदम स्वच्छ पाणी आहे.
गढूळ पाणी आलं पाहिजे.
गढूळ आलं पाहिजे हो.
हा बघ तिकडे बघ, त्या झोताला बघ, त्या झोताला उड्या मारतोय.
तो बघ, तो नादिक त्याला भोकाला
आतल्या आतल्या झोताला उड्या मारीन बघ मध्ये मध्ये. ते बघ मारतोय, ते बघ ते बघ, ते इकडे चढायला सुरुवात होईल.
हो ते बघ, हा
जो तो आहे ना तो बघ, तो जो होता ना बारका शेवटचा, तिथं उड्या मारतायत.
खेळत तेव्हा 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 लाईन लागली, उड्या मारतात तेव्हा सगळे मासेच आहेत ते.
पंधरा ते वीस मिनटं झालेत, पण मासा काय अजून चढत नाही जास्त, कारण वरती पाऊस पडतोय ना, त्याचं गढूळ पाणी अजून काही खाली आलंच नाही आहे. म्हणजे वरचं पाणी खालच्या पाण्याला अजून पोचलंच नाही आहे, त्यामुळे मासा एवढा अजून चढत नाही आहे. वाट बघतोय. अर्धा तास झाला मासा काही चढला नाही आहे, पण पावसाने परत एकदा हजेरी लावले. जोराचा पाऊस आलाय. हे बघा, तर जरा झोपडीमध्ये जाऊया, आराम करूया. तर इकडे हे बांधण आहे आणि कधी जर आराम करायचा असेल तर इकडे ही झोपडी पण केलेली आहे. ह्या झोपडीला पूर्ण कागद तर मारलेला आहे, फक्त कॉर्नरला आहे ना शेवटला थोडासा बाकी आहे, तर तो जरा करून घेऊ, कारण आज मासे तर चढत नाही आहेत, तर ती कामं तरी करून घेऊ. थोडं खालून टाकायला लागेल. तिथे पाहिजे इकडे बराच आहे, थोडा पाहिजे तर घे रे अजून.
इथे खाली आहे.
पेटली नाही की झाला संपला विषय.
माचीस गारटलाय पण प्रयत्न सुरू आहेत. मासे काय चढत नाही, जरा इथे शेकोटी तरी घेऊया. गारटला माचीस आता पेटेल की नाही गॅरंटी कमी आहे, बघूया.
गॅरंटीच नाही.
हम्म, तरी पण त्याला पॅक बंद आहे.
दोनच आहेत वाटतं.
दोनच आहे, एकच आहे.
आयुष्यपत दोनच आहेत.
दोनच आहे.
बघ काय आता करशील ते, नको उद्या ओल नको लावूस.
पेटल काय?
पेटल हा
नाही.
नाही गेला तो.
ओला आहे.
हम्म.
अरे दुसरी बाजू बघ,
ही पण तशीच आहे.
तर आहे ती पण जिवंत आहे.
जराशी ठिणगी उडाली तर उडाली नाही,
नाही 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 पेटत आहे. सुकू दे, नाही तर पेटायचंच नाही.
कशान सुकल
नाही पेटणार.
नाही ना, जाऊ दे, आज गारटूनच राहायचं आहे.
हम्म.
<laughs> मासे हळूहळू चढतायत आता, तर तोपर्यंत बबलू आणि खाली गेलेले. माचीचा जुगाड आता झालेला आहे. तो पेटली फायनली. फायनली जुगाड केला हो नाही.
संपला संपला.
मेन काय माहिती आहे का, पाऊस असेल तेव्हा भिजायला बरं वाटतं, पण पाऊस नसेल ना तर मग गारठायला होता. हा प्रॉब्लेम आहे.
उंदीर बघ, उंदीर बघ, उंदीर बघ.
अरे कोण आहे?
अरे काय काय माहिती.
उंदीर आहे का चिचुंदर? चिचुंदर आहे, चिचुंदर.
हा बरोबर.
तुझं इथं काय काम आहे?
कुठे गेला?
गेला
पाऊस पाऊस पडतो ना तेव्हा आला असेल.
थांबायला आलाय ते.
लपायला आला इथं.
एक इथे पाहुणा म्हणजे राहतो रोज, एवढं समजलं आता आम्ही नसता. फायनली मासा चढायला लागलाय, चढतोय आता, व्यवस्थित दिसतोय तिथून चढतोय तो.
आतमध्ये एवढा मासा काय आहे? आतमध्ये काय रे तो? जा बबलू पकडणारे पुढे.
जाऊ मोठा बघ.
चला फायनली उतरूया.
तो
तो बघ.
मोठा आहे, चल चल तू चल, त्याला तर घ्यायचंच आहे आपल्याला.
हा काय चल ना, या माझ्या हलवतात नाही.
मासे हल्ले नाही काय?
येड्या कातला वगैरे आहेत आतमध्ये.
हा
वरती कातला वगैरे आहेत, भरपूर आहेत. तर बबलू मासे टाकणार आहे, थांबून फायदा नाही.
ते उड्या कुठं मारताय?
उठून मी जातो आतमध्ये. उठून
या हलवला नाही यार, हे बघ.
हे बघ तर अजून वर वरपर्यंत आहेत आतमध्ये.
हा बघ बबलू,
आता इकडनं आपण जाऊन फायदा नाही.
खिशात टाकायला लागलं वाटतं. फायनली एक झोल तर मारलेला आपण. हे बघा मासे मिळालेत. अजून बरेच मासे आहेत वरती, परत एक दोन वेळा झोल मारूया.
भेटलेत बऱ्यापैकी.
भेटले म्हणजे अजून हलवला नाही बोलतो ना.
पहिले जाळी नाही व्यवस्थित लागली बबलू.
लागले.
पहिला जो वेग,
ती ते ह्याच्या इथून तोंडाच्या इकडनं उडले.
हा
हा
होय
का
कसे काय?
पहिली जेव्हा जाळी चेपली ना तुमच्या साईडनं चेपली ना
हा
ती बरोबर चेपले.
तेव्हा मास असं लाटण आला खाली, लाटण.
हा ना,
अरे अशी चेपलेली पण इकडनं लूज होती ना असा.
ती उड्या मारल्या तिकडे बाहेर.
हा
मी तरी पण हातान किती सावरत होतो असा असा.
पहिला झोल फायनली मारलेला बाबा. मासा चढत नव्हता चढत नव्हता. हा असली मासा. हा उड्या मारेल.
अरे याच्यात जाडा जाडा आहे मासा बघ.
असे मासे ॲक्च्युली आता चढतील, जसं पाणी जास्त जास्त होईल ना तसे असे मोठे मोठे मासे चढायला सुरुवात होईल.
बाकीचे पण आहेत पण आले ना इकडे अजून.
हे मोठे मोठे मासे गावले ह्याच्यात.
मोठे तर आता का मोठा मासा चढणार. आता जसं जसं नदीला पाणी होईल ना, हा नदीचा मासा वर आला.
हा
आपण पहिले पकडले ना ते सगळे इथले डोहातलेच आले वर.
आता याच्यात मोठे मोठे आहेत मासे.
हा याच्यात मोठे
ती सोनू मामाच्या इकडनं हात तोंडातून सुटलं ना, तिथे गेलेली लाट.
माझी तर नाही तोंडात सुटलं
ते
मग
ते, ते ते नंतर सुटलं.
नंतरला
पहिलं जेव्हा जाळी लावलेली ना तेव्हा लूज होती ना जाळी,
पहिलं गेलं ना, हा तेव्हा ती
लेफ्ट साईडने उडाले.
आपले दोघा दोघांच्या मध्ये लूज होती.
लाटच फेकली मी खाली.
हा माझी माझ्याने ह्याच्यात पण लुजत होती.
अच्छा मधून गेले.
मी आहे ना हाताना.
लूज लूज होते हात. नंतर सांगितलं मी हात का पहिला लूज होता खाली.
हा पण मला ऐकायला नाही ना या अजिबात.
मी हू हू करी रे तोंडात ना.
मग झोप झोत्याखाली ना ऐकायलाच नाहीये.
माझ्या इथं केवढा मासा आलेला, एवढा एवढा जरी म्हणजे खवळी वगैरे होते असेल.
होय ना.
हा माझ्या पायाला असं रे, पायाची इथनं असा आला आणि परत पाठी गेला.
हा अरे आता म्हणजे लागेल तो मासा. लागला तर लागेल, नशीब असेल ना तो मासा लागेल. तू कुठे जातोय?
म्हणजे काय जर त्यांना कातलावर उडी मारला ना तिकडं तरच.
अशा अजून दोन तरी झोल बसले पाहिजे.
हा दोन झोल बसले ना एवढे. हे बघा झोल चांगला बसला.
भरपूर
पहिले आलेलं वाटेल काय होतंय की नाही होतंय की नाही. काय काय केलेलं त्यासाठी, वस्तू पेटवलेली, गरम झालेलं, काय काय केलेलं. फायनली झोलमध्ये मासे मिळाले. पाणी आता गढूळ आलंय. वरचा जो पाऊस पडलेला ना दीड तासाने वगैरे पाणी आता खाली आलंय. आता मासा चढतोय तर खरं. अजून एकदा झोल मारू. सहा सहा सव्वा सहा वाजले असतील आता. चला जाऊया ना.
जाऊया चला आता.
चला चला चला.
पूर्ण खाली इकडं नाही.
त्या साईडलाच आहेत. हो.
तो त्याला पकड, त्याला पकड, झालत घे, नाही येणार तो हातात. लागली मजबूत.
नाही नाही तिकडे हटवले रे, हटवले नाही तिथे किती होते
हटवले हटवले, माझ्या इथे कोपरे येऊन थांबले होते.
थांबले होते तिकडे सर्व हटवले.
मजबूत. दुसरा झोल पण चांगला लागलाय आपला.
पकड मामा.
सोड. आता तर झोल एक चौथा असता ना अजून मजा आली असती.
आता जातोय ना
चढतोय मासा, आत्ता चढायला लागला. खडूल पाणी आहे ना, चार वाजताच आत्ता आलं, सहा सव्वा सहाला.
अजून पाण्यात चाललाय.
हा मग खाली आहे पाऊस.
बेकार थांबलाय कुठं मध्ये थांबतोय, येतोय ऊन पाडतोय, येतोय.
काय बोलतो?
जोरात जोरात चालू आहे पाऊस.
हा उम्या पण आलाय संगमेश्वरवर ना. पाऊस काय ऍक्च्युली काय माहिती आहे का, थांबू कुठल्या ठिका ठिकाणाला लागतोय रे.
हा
मगाशी वरती लागत होता ना, खाली पाऊस नव्हता, आणि आता आहे इकडे काहीच नाही आहे, आणि आता अचानक पाणी आलं. मला वाटतं माहिती नाही कुठून पाऊस आतोय,
पाऊस वरती पडला.
मे बी पडला असेल, कारण चार वाजताचं पाणी आलंच नाही आणि सहा वाजता पाणी चार वाजताचं नाही येणार रे. पावसामध्ये पाण्याचा तुम्ही अंदाज नाही लावू शकत, नेमकं पाणी कुठून येत आहे. की या डोंगरात पाऊस पडत असेल तर त्या डोंगरात पडत नसेल, काही गॅरंटी नाही. त्यामुळं पाण्याच्या ठिकाणी जरा आरामात. आता ठीक आहे, हे आमचा ओढा आहे वगैरे, आम्हाला थोडासा अंदाज आहे पाणी कधी वाढणार, पाणी कधी कमी होणार. पण बाहेरच्या ठिकाणी कधी जाताय ना तर पाण्याच्या ठिकाणी नादच करू नका, काळजी घ्या. जीवन एकदाच मिळतं आणि घरचे वाट बघत असतात घरी, त्या सर्वांचा विचार करायचा आणि पाण्याच्या ठिकाणी एन्जॉय करायचा.
एका जागेवर अरे बघ.
याला जाले फाटले वाटतं, मासं पडतायत मेल्या.
नाही नाही खिशात ते
नाही मी खिशात ना
खिशातले खिशातले
खिशातून टाकले.
नाही खिशात चढले.
चांगला झालं बसलाय.
हा चांगला बसला आताचा,
मोठा आहे.
हा मोठा मासा. हे हे हेच ना ते, हे हे दिसत होते ना आपल्याला.
हा हाय ना, हा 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 माझ्या इथं पडला मोठा.
हा एक माझ्याकडे आलेला, ह्यातला एक कुठला तरी एक आला होता असेल.
तुझ्या इथं मी ढकलला तो पायाजवळ हाताजवळ होता तो.
हा मोठा होता तो पण.
आज रात्री
आणि
एक शेवटला आला याच्यातला, एक राहिला होता शेवटपर्यंत आतमध्ये.
पाऊस पडला तर रात्री यायला लागला.
अरे हे कुठं गेला?
एक नंबर. असे असे मासे ना आता मिळतात बडे बडे मोठे मोठे कडक.
जबरदस्त आहे.
हा
खरा मासा रात्री चढेल जो मोठा.
यो यो बडा यो यो
कडक
पाऊस आपल्या इकडेच पडतोय, त्या पण नद्यांना नद्यांना फिरवत नाही.
नाही, ह्या पट्ट्याला पाऊस पडतोय, आपल्या पट्ट्याला.
हे बघ कसले ते बघ.
हम्म, हे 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 मासे असली मासे.
यो बडा रे.
हा खरा मासा.
असा काढ ना एका साईडला.
हा खरा मासा. हो अच्छा
आपण ते उडून इथेच येतात परत. तुला काय ठेवायचं तिकडं?
अरे त्यांना माहिती आहे कुठेही गेलेलं तरी बनणार एकच.
हो
आणि याच्यात मोठा मोठा आहे बहुतेकसा मासा बघ.
तर मोठा बहुतेक बहुतेक मोठा आहे.
हा बघ.
हा बर, ए परत जा तिकडं.
हम्म असे मासे आज चढतील आता. कसं गढूळ पाणी,
दुपारी आले होते काय गा- गावले का नाही?
आम्ही
दुपारी गावलं थोडा.
गढूळ पाणी आलं ना की असे मासे चढतात, मग मजा येते जरा. चला सोडून टाका.
मग पाणी यायला लागले, रात्री पाऊस पडला की लगेच यायला लागेल.
हो पाणी येतंय आज चांगलं.
दुपारी चालू झाला ना, थांबलाय नाही.
हम्म
अडीच वाजता चालू झालाय ना, थांबलाय नाही.
हा
बारीक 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 रिपरिप चालू आहे. पहिला सुरुवात मोठा केलं.
आत्ताच गेला इथं रिपरिप होता ना,
रिपरिप इकडे पण होता. तसं म्हटलंस तर रिपरिप तीन साडेतीन पासून आहे ना रे?
हा
तसं नाही रे, तशी रिपरिप नाही.
प- मोठा पडला त्यानंतर गेला परत
गेला.
आपण गेलेलो ना वरती
आला.
हा
अरे तशी रिपरिप नाही, याची रिपरिप मध्ये रस्त्यात पाणी करतोय सगळा.
अच्छा, मग मोठा पाऊस आहे.
रस्त्याला, काय आम्ही बबलू ने आम्ही अडकलेलो.
हे जाडी सर जाडी नाही, बारीकच आहे पण.
हा बबलू,
हा आहेत ना.
बऱ्यापैकी आहे.
इकडे चाल, उड्या मार उड्या मार आतमध्ये.
हा बा तुझा मोठा आला आला तो. हा बघ, हा बघ, हा बघ,
हा आलाय आलाय. हो
काढ त्याचा नीट.
तूच काढ आता, माझ्या हाताला जमतंय. हा बघ.
काळोख झालाय आता, शेवटचा झोल मारलेला आहे, निघूया. आज मंडळी निघता निघता थोडा उशीरच झाला. ॲक्च्युली साडेसात पावणे आठ वगैरे वाजले निघता निघता. आणि झालं असं की गेलेलो आम्ही चारच्या दरम्यान आहे, तर मासे चढायला जी काय सुरुवात झाली ना ती झाली सहाच्या आसपास. म्हणजे वरती जो पाऊस पडलेला आहे त्याचं पाणी वाटतं हळूहळू हळू जे स्लोली स्लोली ॲक्च्युली पाणी येतं ना, तर जेव्हा गढूळ पाणी आलं तर तेव्हा मासे चढायला सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर कसं दोन तीन झोल मारले, त्याला थोडा उशीर झाला. तर फायनली घरी आलो आहे. तर मासे आणले ते तुम्हाला दाखवतो. तर इकडे मंडळी बघताय, हे आहेत आज मिळालेले मासे, मळू मासे. आता या मोठ्या साईजचे मासे मिळायला सुरुवात झाली, कारण आता पाणी जसं जसं वाढत जाईल नदीला तसतसे हे मासे मिळत जातात. तर हे मासे आता आई साफ करून घेते. साफ करून घेते म्हणजे वरून आहे ना त्यांचा थोडासा जो पोटातील घाण असते ती काढून टाकायची, आणि मासे साफ झाल्यानंतर मग आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर जेव्हा गावाकडे येतो आणि पहिल्या पावसातील जेव्हा चढणीचे मासे खातो ना तेव्हा जाम भारी वाटतं. तर मंडळी मासे बघा मस्त साफ करून झालेत, आईने धुवून पण घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडी हळद.
वाटलेला मसाला नाही ह्याच्यात टाकीत ना,
अच्छा
बदबदीत होतील.
हम्म, हम्म. ह्याच्यात फक्त मीठ मसाला हळद टाकायचं ना,
हां,
बाकी वाटण वगैरे टाकायचं नाही.
बदबदीत होतात ना.
मसाले टाकून झाले आणि हे मीठ.
फोडणी द्यायची याची एक युनिक पद्धत असते. याला कांदे टोमॅटो वगैरे असं काही फोडणी देत नाहीत. मीठ मसाला हळद टाकतात आणि त्याच्यानंतर
लसूण जरा लावायची तेल टाकून.
लसूण चेचून घेतले आईने. तर लसूणमध्ये जेवढे मासे आहेत त्या पद्धतीने तेल घ्यायचं, हे बघा, आणि तेल आहे ना प्रॉपर माशांना लावून घ्यायचं. पाऊस आलाय परत, घरी आलोय आणि परत पाऊस आलाय. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, साधारण थोडंसं, एकदम असं भरपूर नाही टाकायचं. मासे आहेत तेवढे साधारण पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा एक मिनटं शिजवून घ्यायचं ना.
हा.
हे मासे लगेच शिजतात नाही, साधारण दहा मिनिटांमध्ये मासे तयार होतील.
लगेच.
त्याच्यानंतर मग मस्त जेवूया. पावसाने आज जरा बऱ्यापैकी मनावर घेतलं आहे, बऱ्यापैकी पाऊस पडतोय. हे बघा, हा दिवसभर थोडा थोडा पाऊस आहेच. त्याच्यात आज संध्याकाळी चांगला पडला आणि आता रात्र झालेली आहे चांगली, साडेआठ पावणे नऊ वगैरे वाजलेत तेव्हासुद्धा त्याने परत एकदा सुरुवात केलेली आहे. मासे वगैरे शिजलेत मंडळी. आणि मगाशी म्हटलं ना पाऊस येतोय, तर थोडासा जोरात पाऊस आलाय, लाईट गेले. <laughs> तर ॲक्च्युली चार्जिंगचा बल्ब पण आहे आपला, तो पण का माहिती नाही चालत नाही आहे. तर असो, वाट बघितली अर्धा तास, रात्रीचे साडेनऊ वाजलेत. तर गावाला कसं आहे, सकाळी जरा आई लवकर उठते, त्यामुळे आता जेवावं लागेल, अजून वाट नाही बघू शकत. तर चला मंडळी जेवून घेऊया. गावाला आहे ना लाईट नसणं आणि पाऊस असणं हा काय वेगळाच गणित आहे. पाऊस आला की लाईट गेलीच म्हणून समजा, त्यामुळे याची सवय आहे गावाला ना. तर चला जेवूया. या मंडळी जेवायला या. ॲक्च्युली मोबाईलचा टॉर्च लावला आहे आणि तिकडे आपली गावाकडची पारंपरिक बत्ती. जेवायला या मंडळी, इकडे आहेत आपले चढणीचे मासे आणि तांदळाची भाकरी. भात आपण नंतर घेणार आहे, तर पहिलं तर आहे ना चढणीचे मासे खाऊया. एक नंबर लागतात खायला, मजा येते. हम्म एक नंबर. आणि यातली जी गाबोळी असते ना, जी अंडी असतात ना, ती तर अजून भारी लागतात खायला. तर यामध्ये आता जेवून घेतोय, लाईट कधी येईल ती काय माहिती नाही. तर आतापुरतं तरी म्हणजे इथे थांबूया. आज चढणीचे मासे आणलेले ते आईने खास बनवलेले आहेत गावच्या पद्धतीने, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला म्हणजे आता जेवून घेतोय, तुम्ही सुद्धा जेवायला या. आणि आई इकडे पाठी बसले, कुठे आहे? आई इकडे काळोखामध्ये. तर चला मंडळी आतापुरतं तरी इथे थांबूया.
नाही रे राजा.
भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.